शिक्षक बंधू भगिनींनो, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसकरिता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना अनुदेय खर्च भागवण्यासाठी साधील अनुदान मंजूर व वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्राथमिक शाळांच्या थकीत वीज देयकाची रक्कम अदा करण्यासाठी अनुदान. नुकतंच शासनाने सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वरील जी आर काढून सर्व जिल्हा परिषद तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचं वीज देयक बिल हे आपल्या स्था आपल्या निधीतून भरण्यासाठी सदर जी आर काढलेला आहे. त्याची प्रस्तावना आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांसाठी भौतिक शैक्षणिक सुविधा व दैनंदिन उपयोगाचे साहित्य उपलब्ध करण्यासाठी मागील वर्षाच्या वेतन खर्चाच्या चार टक्क्यापर्यंत साधीलवार खर्च करण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच साधीलवार खर्च करायच्या अनुदेय बाबीच्या यादीमध्ये संदर्भ क्रमांक दोन व तीन येथील शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आली आहे. दोन. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षाकरता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सोळा जिल्ह्यातील प्राथमिक शाळांच्या माहे जुलै दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालावधीतील थकीत वीज देयकाची रक्कम भागविण्यासाठी संदर्भ क्रमांक पाच अन्वये रुपये अकरा पॉईंट अकरा कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. शिक्षण संचालक प्राथमिक यांनी संदर्भ क्रमांक सहा अन्वये सादर केलेल्या प्रस्तावानुसार खालील अनुदानातून उर्वरित जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांची नियमित व थकीत वीज देयके अदा करण्यासाठी साधील अनुदान वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन निर्णय सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अठरा जिल्ह्यातील प्राथमिक शाळांच्या नियमित व थकीत वीज देयकाची रक्कम भागविण्यासाठी रुपये दोन कोटी अठ्ठावीस लाख अक्षरी दोन कोटी अठ्ठावीस लाख फक्त इतका निधी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड यांना मंजूर व अदा करण्यासाठी आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे सुपूर्द करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. वरील बाबीची देयक कोषागारात सादर करण्यास शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. दोन. सदर निधी ज्या प्रयोजनासाठी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी खर्ची टाकण्यात यावा. तसेच सदर निधी वितरित करण्यापूर्वी संबंधिताकडून वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्र प्राप्त करावीत. शक्यतो यापूर्वी दिलेल्या अनुदानाचा उपयोग पूर्ण झाल्याशिवाय पुढील अनुदान वितरित करण्यात येऊ नये. तीन. उपरोक्त बाबीवर होणारा खर्च आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसकरिता मागणी क्रमांक ई दोन बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण झिरो एक प्राथमिक शिक्षण एकशे शहाण्णव जिल्हा परिषदांना सहाय्य झिरो एक प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषदांना सहाय्य झिरो एक झिरो एक महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम एकशे ब्याऐंशी अन्वये जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने बावीस झिरो दोन झिरो एकशे त्र्याहत्तर एकतीस सहाय्य अनुदान वेतनोत्तर या लेखा शीर्षकाखाली मंजूर तरतुदीनुसार भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे पंचावन्न व्यय पाच दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. पाच. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन हजार पंचवीस झिरो बत्तीस एकसष्ट बारा सत्या पंच्याण्णव अठ्याहत्तर पाचशे एकवीस असा आहे आणि हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून करण्यात येत आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार चोवीस पंचवीस सर्व शाळांचे म्हणजे जिल्हा परिषद शाळांचे तसेच स्थानिक स्वराज्य संस्थातील सर्व शाळांचे थकीत वीज बिल तसेच रेग्युलर वीज बिल भरण्यासाठी वरील तरतूद मंजूर करण्यात आली आहे. तरी सर्व कर्मचारी, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था यांना माहितीस्तव. धन्यवाद.